आता नीट करूया वीर धरणाचे खेकडे. हे बघा, घेऊन आलोय भीमथडी यात्रेसाठी खास पुणेकरांसाठी. आपण आता नीट करणार आहे काळ्या पाठीचा गावरान अस्सल खेकडा. याच्या दोन चावक्या नांग्या तोडलेल्या आहेत आणि या उरलेल्या आठ नांग्या आपण तोडत आहे. हा झाला खेकडा तोडून. आता आपण याला साफ करूया. हा पेंद्याचा भाग हा क्लीन करून याचा आणि या चावक्या नांग्यांचा फ्राय करतात.
हां.
चावक्या नांग्या द्या, चावक्या नांग्या त्यातल्या, असं हे फ्राय बनवलं जातं.
हे फ्राय बनवण्यासाठी.
फ्राय बनवण्यासाठी याचा मेंदू पेंदा म्हणतो आपण याला, खेकड्यातला पेंदा.
आणि ते पे मेंदू कुठे असतो त्याचा? हां.
ही घाण पूर्ण साफ करायची आणि हे सगळं फ्राय करायचं.
हां. अच्छा.
हे फ्राय राहील. ह्या उरलेल्या उरलेल्या ज्या नांग्या आहेत याचा टेचून रस्सा बनवायचा.
हां. हां. आणि हे काळ्या पाटीचे म्हणजे
हे जे पूर्ण हे हे पूर्ण टेचल्यानंतर याचा जो रस्सा होतो तो असा गाळून घ्यायचा आणि तो आपण रस्सा बनवणार आहे त्याच्यामध्ये टाकायचा.
हं. हं. आणि हे काळ्या पाटीचं मग नक्की ओळखायचं कसं काळ्या पाटीचं खेकडा आहे ते?
ही पूर्ण घाण असते त्याच्यामध्ये, आतमध्ये मांद म्हणतो आपण त्याला.
हां. हां.
हे पूर्ण मांद आणि हे हे पूर्ण घाण असते.
पण काळ्या काळ्या पाट्याचं ओळखायचं कसं?
काळ्या का काळ्या पाटीचा म्हणजे हे पूर्ण कवर याचं काळं असतं.
हां. हां.
हे जर आपण बघितलं समुद्री खेकड्याचं जर बघितलं तर समुद्री खेकड्याला पण असं काळ्या कलरचं दिसतं, पण त्याच्यावर एकदा पांढऱ्या कलर म्हणजे मिठामुळे त्याच्यावर असे शार टाईप किंवा दिसायलाच वेगळा दिसतो तो.
हां, हां.
आणि त्याला ही जे बाजू आहे त्याला काटे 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 असतात समुद्री खेकड्याला, आपल्या गावरान याला नसतात.
हां. हां. असतात. हं.
ठीक आहे.
अच्छा. मग आता तुम्ही बोलला हाय वीर धरणाचे खेकडे आलेले आहेत सगळे.
हा आहे वीर धरणाचे खेकडे.
आणि अ, खेकडे येऊन
गोड्या गोड्या पानातील पण खेकडा आपण याला म्हणू शकतो किंवा नदीचे खेकडे पण म्हणू शकतो.
हां.
आणि ते जे समुद्रातले असतात ते वेगळे आहेत. त्याच्या बाजूला असे काटे काटे टाईप असतात त्या समुद्राला दिसायला पण.
अच्छा. हां. आणि तुम्ही इकडे नीट केलेलं दिसतंय आपण सगळ्याला.
हे आता म्हणजे त्याची घाण आहे पूर्ण, ते आपल्याला उपयोगात येत नाही.
हां. अच्छा.
ठीक आहे.
आणि आपण पोत्यामध्ये इकडे टाकलेले आहेत आणि अ,
पोत्यामध्ये ते आणलेले आहेत. आता आपण फ्रेश एकदम तयार करून कस्टमरसाठी देतो.
अच्छा. मग आता पुणेकरांना हे इथे खायला मिळतात भीमथडी यात्रेमध्ये.
भीमथडी यात्रेमध्ये खायला मिळणार आहे
पण पण एरवी जर कोणाला खायचं आहे तुमच्या हातचे खेकडे बनवून?
तर मिळतील ना. आपलं गाव पुरंदर तालुक्यामध्ये गाव आहे परिंचे, तिथे तुम्हाला बनवून मिळेल.
हां. पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यात परिंचे गाव आहे.
हो हो.
दादांचा नाव काय दादा?
गणेश चाळेकर महिला बचत गट, झेप महिला बचत गट, त्याच्या अंतर्गत आपण इथे स्टॉल लावलेला आहे भीमथडी यात्रेमध्ये.
गणेश चाळेकर. हां. आणि जर कोणाला संपर्क करायचा आहे तर नंबर?
ज्यांना त्यांना संपर्क करायचा असेल तर शीतल चाळेकर आणि अर्चना जाधव यांचे नंबर आहेत सत्तर सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी तेरा अठ्ठ्याऐंशी हा शीतल चाळेकर यांचा नंबर आहे, यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हां. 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 अच्छा, आणि मिनिमम किती याची ऑर्डर दिल्यानंतर तुम्ही ॲक्सेप्ट करता, म्हणजे किती घेऊ शकता?
मिनिमम असं एक आपण थाळी सिस्टीम आता इथं भीमथडीमध्ये लावली, असं किलो वाईज प्रमाणे आपण बनवून देऊ शकतो.
धावतो तो नाही जात.
अच्छा, हां.
दांडा ठेवलाय की त्याला बघा तिथं.
खेकडा एक सेफली तोडायचा आहे तर काय पद्धत आहे, म्हणजे नाग्यांना चावतं कसं, म्हणजे न- नवख्या माणसाने कसं त्याला?
सेफली तोडायचा आहे, पण त्याच्या त्याला पकडण्याची पद्धत आहे.
हां, एक आपण डेमो पाहूया.
अं, दाखवतो त्यांना.
हां.
या ज्या दोन नांग्या आहेत, या दोन नांग्या चावक्या नांग्या आपण म्हणतो त्यांना.
हां. हां.
या सग म्हणजे वेद याने चावा जर घेतला तर हा म्हणजे वेदनादायक असतात, खूप वेदनादायक असतात.
हां. हां.
त्यामुळे पहिल्यांदा या नांग्या पकडून त्यांना तोडायचं असतं, जसं की या प्रकारे दाखवलं.
हां. हां, तोडा.
तोडा.
आता तो काय नाही करू शकत.
आता तो काही नाही, आता इझिली तुम्ही त्याला असं पकडू शकता. या बाकीच्या नांग्यांमध्ये तो चावा घेऊ फक्त तो टोचण्याचा प्रयत्न करू करू शकतो.
ना तुम्ही मगाशी बोलला तुम्हाला खेकडा चावला होता.
हो, हे काय.
हां, मग आता हे अ, मोठा होता एकदम.
हा, मोठा होता.
आणि अ, कशा पद्धतीने पकडलं होतं आणि तुमची काय रिॲक्शन होती त्याच्यानंतर?
धरल्याच्या नंतर ना तो सोडतच नाही.
सोडतच नाही, मग रक्त आलं होतं पूर्ण.
हा, हे रक्त आलं होतं.
मग आता ती जखम आता भरायला किती दिवस लागतात त्याला?
हो, चार पाच पाच सहा दिवस जातील याला.
पाच सहा. आता तुम्ही आता कंटिन्यू तुमचं काम हे अ, खेकडे तोडणे आहे. तर तुम्ही शंभर खेकडे तोडले तर त्यातले किती खेकडे तुम्हाला चावतात, चावा देतात?
त्यातले दहा बारा तर खेकडे चावूनच जातात.
चावून जातात.
हा, हे काय आता धरायचं ते आता सुटून गेलाय.
अच्छा, सुटून गेला.